नमस्कार विद्यार्थी मित्रो, पालक, शिक्षणप्रेमी. आज आपण एक महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत. खरं तर हा एक लेख वाचनात आला आणि तो आपणापर्यंत पोहोचावा म्हणून या ठिकाणी या लेखाचं वाचन करतोय. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. जिथं पालक शिक्षकांशी उद्धटपणे वागतात तिथं विद्यार्थ्यांची प्रगती खुंटते असं मानसशास्त्राचा नियम आहे. गेल्या 10 वर्षातील शिक्षकांना वर्गामध्ये क्लास कंट्रोल होणं कठीण होऊ लागलं आहे. ADHD, learning disabilities, lack of concentration यासारख्या समस्यांचं प्रमाण वाढलं आहे. वर्गातील 2-3 टग्या मुलांमुळे अख्खं वर्ग डिस्टर्ब होऊ लागला आहे. त्यात हायपर ॲक्टिव्ह मुलांच्या समस्या वेगळ्याच आणि त्या कशा हाताळायचा हा शिक्षकांसमोरचा मोठा प्रश्न. शिक्षण हक्क कायद्याच्या गैरवापरामुळे विद्यार्थ्यांना मारणं सोडाच, साधं रागवणं देखील कठीण होऊन बसलंय. शिस्त लावण्यासाठी शिक्षा द्यावी तर ती काय द्यावी हा असा प्रश्न पडतो. वर्गाच्या बाहेर काढलं तर पालक भांडायला येतात. तो किंवा ती वर्गाच्या बाहेर राहिल्यानं तिचं शैक्षणिक नुकसान झालं. वर्गात उभं केलं तर पालक ओरडतात की त्यांच्या मानसिकतेवर परिणाम होतो. अशा प्रकारच्या घटना समोर येऊ लागल्या. आता तो शाळेत यायला नाही म्हणतो. कान पकडून उठ्या बशा काढायला सांगितलं तर दुसऱ्या दिवशी पालक मेडिकल सर्टिफिकेट घेऊन वर्गात येतात. खूप त्रास देतो म्हणून कुठल्या ॲक्टिव्हिटीमधून काढून टाकलं तर लगेच पालक म्हणतात आम्ही फी भरली आहे, त्याला त्या ॲक्टिव्हिटीमध्ये घ्या. तसेच स्कूल डायरीमध्ये नोट्स येते. टीचरने त्याच्याशी बोलणं सोडलं तर पालक लगेचच म्हणतात बघूया किती दिवस बोलत नाही तुझ्याशी, तू स्वतःहून बोलू नकोस, प्रिन्सिपलला सांगून तिला तुझ्याशी बोलायला मी भागच पाडते, कशी टीचर बोलत नाही ते बघूया. म्हणजे मुलांना शिस्त लावण्यासाठी शिक्षा द्यायची नाहीच, पण शिस्तीची अपेक्षा नेहमी शाळेकडून ठेवायची. विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य मिळत असेल तर त्याबरोबर कर्तव्यसुद्धा पूर्ण करायचे असतात, जबाबदारीसुद्धा पाळायची असते. याचा संस्कारच आजकालच्या मुलांना किंवा विद्यार्थ्यांमध्ये रुचत नाही. शिक्षक हे सुधारण्याचे प्रवेशद्वार असते. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना प्रेम आणि स्वातंत्र्य देऊन त्यांची मनं जिंकायची असतात. पण हे सगळं करण्यासाठी शिक्षकांना सुद्धा काही अधिकार देणं गरजेचं आहे. हा म्हणजे रागवणं, मारणं, अतिशिक्षा करणं हे अघोरी आहेच, ते केव्हाच कालबाह्य झाले आणि आजकालचे शिक्षक त्याचं समर्थन देखील करणार नाहीत.
पण सध्याच्या काळात साधं रागवणं, विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी छोटे छोटे शिक्षा करणं यासुद्धा पालकांच्या दबावापोटी बंद झाले. याचा खरं तर दूरगामी आणि खूप वाईट परिणाम आहे. विद्यार्थ्यांना अपमान पचवण्याचे मानसिक धैर्य राहत नाही. असे विद्यार्थी तरुणपणी लवकरच नैराश्याच्या विहिरीत पडतात. मला कोणी रागवत असेल तर ते माझ्या फायद्यासाठी आहे. कुणीही आनंदासाठी किंवा काटा काढण्यासाठी, दुसऱ्याचा राग विद्यार्थ्यावर काढण्यासाठी विद्यार्थ्यांवर कोणी रागवत नसतात. ते रागवतात याचा सरळ अर्थ विद्यार्थी कुठेतरी चुकतोय. पण विद्यार्थ्याची धारणा होऊन जाते की मला कोणी रागू नये, कोणी ओरडू नये. या धारणेने विद्यार्थी मोठा होतो आणि मग पुढे आयुष्यात वावरताना, नोकरी करताना, व्यवसायामध्ये, समाजात लोकांशी वागताना जड जाते. कारण जग आपल्या म्हणण्यानुसार नाही चालत. आयुष्यात मान अपमान हे दोन्ही राहतं. मारणं हे अयोग्यच, त्याला मी काय कोणीही समर्थन करणार नाही. पण वर्गात रागवणं सुद्धा आजकाल बंद झालंय. त्यामुळे अपमान कसा सहन करायचा आणि त्यात सेल्फ अनालिसिस कसं करावं ही प्रक्रिया मुलांच्या मनात येत नाही, जी सर्वांगीण विकासासाठी अत्यंत आवश्यक आहे. काही झालं तरी पालक शिक्षकांशी चर्चा करायला येतात, ज्यामध्ये चर्चेचा सूर कमी आणि कोर्टात जसे आरोपीला प्रश्न विचारतात तसेच पालक शिक्षकांना विचारतात. या सर्व संवादांमुळे मुलांच्या मनात शिक्षकांविषयीचा आदर निघून जातो आणि विद्यार्थी हेच शिकतो की मला काही अडचण आली तर माझे आई बाबा, माझे आई वडील आहेत. प्रत्येक चुकीच्या निर्णयामध्ये आई वडील सहभागी होतात, ते स्वतः निर्णय घेतात, ते इतके इन्व्हॉल्व्ह होतात की त्यांचा अपूर्ण राहिलेला अभ्यास, होमवर्क, प्रोजेक्ट ते स्वतः पूर्ण करतात. पाल्य दुसऱ्यावर अवलंबून राहायला शिकतो. स्वावलंबनाचे धडे लहानपणी द्यायचे असतात हे विसरून जातो. ही मुलं मोठी झाली आणि घरात आग लागली तर साधं फायर ब्रिगेडला फोन करायचा असतो हे सुद्धा त्यांना लवकर सुचत नाही. त्यामुळे हे नुसते ठोंबे बसतात, कारण लहानपणापासूनच आपण मुलांसाठी रेडीमेड ॲन्सर देत असतो. जेव्हा विद्यार्थ्यांच्या मनात शिक्षकांबद्दल आदर असतो, जेव्हा पालकवर्ग विद्यार्थ्यांसमोर शिक्षकांशी उद्धटपणे बोलतात किंवा सातत्याने भेटून तक्रारीचा पाढाच गात राहतात, तिथं पाल्याच्या मनातील शिक्षकांबद्दलचा आदर कमी होत जातो. हा वाचनात आलेला लेख निश्चितपणे तुम्ही जर अंतर्मुख झालात आणि शांतपणे विचार केलात तर पालक म्हणून आपल्याला निश्चितपणे हा लेख आवडेल आणि विचार करायला लावेल. या लेखाबद्दल आपलं मत जरूर कळवा आणि आपल्या मुलाला चांगलं घडवा.